हरे कृष्णा. प्रातःकालीन भगवत चर्चामध्ये आपले सगळ्या महानुभावांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय सहा पुरुष सुक्ताचे अनुमोदन या अध्यायातील शेवटचा श्लोक शेहेचाळीसवा अं, समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आज हा अध्याय संपल्यावर उद्या नवीन अध्याय सुरू होणार आहे, तेव्हा आपण उद्या नवीन अध्यायाला सुरुवात करू. त्याविषयी आपण मग पुढे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. अं, या अं, श्लोकामध्ये आपल्याला
हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण
ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं.
नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. हरे कृष्ण.
ठीक आहे. हरे कृष्ण. श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय सहा पुरुषसूक्ताचे अनुमोदन श्लोक क्रमांक शेहेचाळीस. प्राधान्यतः यान ऋषे आमनंती
प्राधान्यतः यान रुषे आमनन्ति
लीला अवतारान पुरुषस्य भुम्नः
लीला अवतारान् पुरुषस्य भूम्नः
आपीयतां कर्णकषाय शोषान
आपीयतां कर्णकषाय शोषान्
अनुक्रमिष्येते इमान सुपेशान.
अनुक्रमिष्येते इमान सुपेशान्.
प्राधान्यतः यान ऋषे आमनन्ति लीला अवतारान पुरुषस्य भुम्नः आप्ययतां कर्णकषाय शोषान अनुक्रमिष्येते इमान सुपेशान. भाषांतर. हे नारदा, आता मी लीला अवतार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भगवंताच्या दिव्य अवतारांचे क्रमाक्रमाने वर्णन करीन. त्यांच्या लीलांविषयी श्रवण केल्याने कर्णांमध्ये संचित झालेला सारा मळ नाहीसा होतो. या सर्व लीला कर्ण मधुर आनंददायक असून त्यांचे आस्वाद केले पाहिजे, म्हणूनच त्या माझ्या अंतःकरणात आहेत. ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य अं, देवं श्री राधा कृष्ण पादान.
सहगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय सहा पुरुषोक्ताचे अनुमोदन श्लोक क्रमांक शेहेचाळीस समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. हा या अध्यायाचा शेवटचा श्लोक. यामध्ये ब्रह्माजी नारदांना म्हणतात ते की जे भगवंतांनी दिव अवतारांमध्ये लीला केलेले आहेत त्या लीलांचं क्रमित क्रमाक्रमाने त्याला लीला अवतार म्हणतात, ते मी तुम्हाला वर्णन करेन. त्या लीला श्रवण केल्याने काय फायदा होतो, तर कानामध्ये जो मळ साचलेला असतो, संचित मळ, तो नाहीसा होतो. आणि या लीला ज्या आहेत, लीला अवतारातल्या लीला ज्या आहेत त्या कर्णमधुर आनंददायक असून त्यांचे आस्वादन करावं असं आपल्याला वाटतं. म्हणून त्या माझ्या अंतःकरणात, कुठे त्या लीला त्यांनी अंतःकरणात साठवून ठेवलेल्या आहेत आणि त्याच लीलांचं ते वर्णन नारदांना आता पुढच्या अध्यायात करणार आहेत. अं तर यामध्ये प्रभुपादजी आपल्याला तात्पर्यामध्ये म्हणतात की हे अगोदरच सांगितलेले पहिल्या स्कंदातल्या पाचव्या अध्यायाच्या आठव्या श्लोकात नारद म्हणतात ते आपल्या व्यासदेव त्यांचे शिष्य आहेत, त्यांना सांगतात ते भवतानुदित प्रायम यश भगवत अमलम एन एव असौ न तुष्येत मन्ये तत् दर्शनम खिलम. की जोपर्यंत मनुष्याला भगवंताच्या लीला ऐकण्याची संधी दिली जात नाही तोपर्यंत तो श्रवणाने पूर्ण तृप्त होऊ शकत नाही. म्हणून संधी मिळणं महत्वाचं आहे. आणि संधी मिळाली तरी कितीही आपण ऐकलं तरी आपण तृप्त होत नाही. आपल्याला असं वाटतं की पुन्हा ऐकावं, पुन्हा ऐकावं, पुन्हा ऐकत जावं. आणि म्हणून त्या लीला जेव्हा भगवंत या दिव्य भौता भौ काय म्हणतात भौतिक जगात येतात तेव्हा त्या ज्या दिव्य लीला करतात ते त्या लीलांचं वर्णन किती महत्वपूर्ण ऐकणं हे ब्रह्मदेव आपल्याला या श्लोकातून समजून सांगत आहेत. आणि त्यासाठी ते म्हणतात की बाजारात तसं बघितलं तर भरपूर साहित्य आहे, पण ते कसं आहे सगळं गचाळ आणि निरर्थक आहे. जेव्हा आपण एकदा भगवंताविषयी ऐकायला लागतो, म्हणजे भागवतम आणि भगवद्गीता ऐकतो, तर आपल्याला हे बाजारातील जे गचाळ आणि निरर्थक साहित्य आहे ते वाचण्यामध्ये आपल्याला यश येत नाही. ते आपण मुळीच अ ऐक वाचावं किंवा ऐकावं असं वाटत नाही. आणि म्हणून इथं भगवंत आता नारदांना अ प्रमुख अवतारांचं वर्णन करणार आहे की जेणेकरून नारद मुनी या दिव्य अमृताचे पान करू शकतील, असं या श्लोकात सांगून ते अध्यायाचा शेवट करतात. प्रभूजी आपल्याला सुंदर सोप्या भाषेत समजून सांगतील. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. दंडवत प्रणाम. जसं माताजी आपल्याला बोलल्यात आणि प्रभुपादजी तात्पर्यामध्ये सांगतात की आपण ऑलरेडी आधी समजलेलं आहे की कसं आपण जर भगवंतांविषयी नाही ऐकलं तर कर्णांना शांतता प्राप्त होत नाही. पाचव्या अध्यायातील आठवा श्लोक पहिल्या स्कंदातील हेच समजवतो. श्री नारद उवाच भवता अनुदित प्रायम यश भगवतः अमलम येन एव असौ न तुष्येत मन्ये तद्दर्शनम खिलम. तर नारद म्हणाले, तुम्ही प्रत्यक्षात भगवंतांच्या व्यक्तिमत्वाचे उदात्त आणि निष्कलंक महिमा प्रसारित केली नाही. जे तत्वज्ञान भगवंतांच्या दिव्य इंद्रियांना समाधान देत नाही ते निरर्थक मानले जाते. आता परमतेच्या दिव्य विषयावर कोरड्या तात्विक तर्कानेही भगवंतांच्या स्तुतीशी थेट संबंध न ठेवता फारसे आकर्षण नाही. भगवंतांचे व्यक्तिमत्व दिव्य साक्षात्कारात शेवटचा शब्द आहे. अव्यक्तिगत ब्रह्म किंवा स्थानिक परमात्मा म्हणून साक्षात्कार झालेला परम परमात्मा त्याच्या वैभवाच्या परम वैयक्तिक साक्षात्कारापेक्षा दिव्य आनंदाचे कमीच आस्वादन देतो. वेदांत दर्शनाचे संकलक स्वतः व्यासदेव आहेत, तरीही ते लेखक असले तरी ते अस्वस्थ आहेत. तर वेदांताचे वाचक आणि श्रोते कोणत्या प्रकारचा दिव्य आनंद मिळवू शकतात त्याचे स्पष्टीकरण थेट व्यासदेवांनी दिलेले नाही. आणि येथेच श्रीमद भागवतमचे महत्त्व समजून येते आणि त्याची आवश्यकता जाणली जाते. आज नारदजींना ब्रह्माजी जे ह्या श्लोकामध्ये समजवताय की प्रभूंच्या अलौकिक अवतारांचे वर्णन नाही का, ज्यांच्या लीलांचे विनम्रपणे श्रवण केल्याने हृदयातील सर्व दूषित धुवून निघते. या लीला अमृतासारख्या गोड आहेत आणि वारंवार त्यांचा आस्वाद घ्यावासा वाटतो.
खरं पाहायला गेला तर आत्म्याची आत्म्याची एक स्वाभाविक भूक असते आणि ती असते ऐकण्याची, श्रवणाची. प्रत्येक जीवाला स्वाभाविकपणे आनंददायी संदेश ऐकण्याची प्रवृत्ती असते. दुर्दैवाने जसं आता आपल्याला थोड्या वेळापूर्वी माताजी बोलल्या, सांसारिक बातम्या, गप्पा, मनोरंजन मोठ्या प्रमाणात जरी ऐकले गेले तरी हृदयाला खरं समाधान देत नाही. आणि हे समाधानाचं कारण म्हणजे काय, तर सांसारिक ध्वनी आत्म्याच्या अंतर्मनाशी सुसंगत नसतो. फक्त प्रभूच्या लीलांचाच खरा आनंद त्याला देऊ शकतात. ब्रह्माजी प्रभूजींच्या अलौकिक अवतारांचे, लीला अवतारांचे वर्णन आणि त्यांच्या लीलांचे वर्णन करण्याचे महत्त्व अधोरेखित करतात, जे हृदयाला शुद्ध आणि आनंदित करतील. नारदांच्या सूचनेनुसार व्यासदेवांनी भागवतमची रचना केली, ज्यामुळे प्रभूच्या कृतींचे वर्णन करून लोकांना सर्वोच्च समाधान मिळेल. आता प्रभूच्या कृती ज्या आहेत त्या दोन प्रकारच्या आहेत. एक म्हणजे विश्वनिर्मिती, म्हणजे प्रभूंची भौतिक सर्जन शक्ती जी आपण मागच्या एका हप्त्यापासून पाहत आहोत, आणि दुसरी आहे अलौकिक लीला, काळ आणि स्थानानुसार त्यांचे अवतार. भक्त सृष्टीच्या कोरड्या सिद्धांतावर लक्ष केंद्रित करत नाही, तर प्रभूच्या अमृतमय लीलांवर, कारण ते हृदय शुद्ध करतात. अर्थात आध्यात्मिक प्रगतीचे वेगवेगळे टप्पे आहेतच. मुक्तीनंतर व्यक्ती ब्रह्मभूत अवस्थेत म्हणजे आत्मसाक्षात्कारात प्रवेश करतो, समाधान अनुभवतो, समानता प्राप्त करतो आणि शेवटी प्रेममय भक्ती सेवेत स्थिर होतो. ही अलौकिक आनंदाची सर्वोच्च अवस्था आहे. व्यासदेवांचा संतोष आणि नारदांचे निदान यामुळे आज कलियुगामध्ये आपल्याला योग्य असं अस्त्र मिळालंय, शस्त्र मिळालंय, ज्यामुळे आपण ह्या कलियुगाच्या विरुद्ध लढाई करू शकू. व्यासांनी विस्तृत वैदिक साहित्याची रचना केली, परंतु त्यांनी धर्म, अर्थ, काम, मोक्ष यांना जास्त महत्त्व दिले आणि प्रभूच्या स्थित स्तुतीला कमी. आणि या असंतुलनामुळे ते असमाधानी राहिले. नारदांनी ते बरोबर ओळखलं आणि त्यांना सूचित केलं की केवळ कृष्णाच्या लीलांचे विशेष स्तवन अर्थात भक्ती त्यांचा आणि सर्व मानवजातीचा असंतोष दूर करू शकतो. आणि हे हे खरी बाब आहे की इतर ध्येयांपेक्षा भक्तीची श्रेष्ठता आहे. धार्मिकता, आर्थिक विकास, इंद्रिय सुख, मुक्ती ही सर्व भक्ती सेवेपेक्षा दुय्यम आणि कनिष्ठ आहेत. अगदी निर्गुण ब्रह्म किंवा स्थानिक परमात्म्याचा साक्षात्कार देखील पूर्ण अलौकिक आनंद देऊ शकत नाही.
फक्त सर्वोच्च व्यक्ती श्रीकृष्ण यांची सेवा प्रभू आणि जीव दोघांनाही समाधान देते. म्हणून जेव्हा आपण सबका साथ सबका विकास म्हणतो, तो जर धार्मिकतेच्या, आर्थिक विकासाच्या, इंद्रिय सुखांच्या आधारावर असेल तर तो निष्फळ ठरेल. परंतु तो जर आध्यात्मिक कार्यात असेल तर सर्वांना समाधान देईल. आपण अनेकदा, म्हणजे आधी आम्ही जेव्हा टीव्ही पाहायचो तेव्हा दूरदर्शनवर अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या जाहिराती येतात साबणाच्या, की हा साबण चांगला, तो साबण चांगला. तर साबण शरीर स्वच्छ करतो. त्याचप्रमाणे प्रभूच्या लीला ज्या आहेत ना, त्या मन शुद्ध करतात. आणि आत्म्याचा हा साबण आहे. भागवतमच्या सातव्या अध्यायापासून पुढे प्रभूच्या लीलांचे विस्तृत वर्णन आहे, जे खरे शुद्धीकरणाचे साधन आहे. हे आपल्याला अमेझॉन किंवा फ्लिपकार्ट किंवा सेफवेवर मिळणार नाहीये. या लीलांचे क्रमबद्धपणे दहाव्या खंडात थेट न उडी मारता ऐकल्याने हृदय शुद्ध होत आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की उद्यापासून न चुकता सर्वजण श्रवणम करा. आपण सातवा अध्याय सुरू करतोय आणि इतरही लोकांना सांगा, जेणेकरून अधिकाधिक श्रोते जे आहेत, अनेकानेक भक्त जे आहेत, ते एकत्र येऊन आपण याचं श्रवणम करू शकू, पठन आणि पाठन करू शकू. आजच्या श्लोकाचा विचार केला तर आपल्याला व्यवहारिक उपमा देखील पाहायला मिळू शकतात. जसे कावळा आहे तो कचऱ्याकडे आकर्षित होतो आणि मधमाशी मधाकडे, त्याचप्रमाणे भौतिकवादी संसारिक साहित्याकडे आकर्षित होतात, तर भगवत भक्त जे आहेत ते भागवतमच्या अमृताचा आस्वाद घेतात. दुसरं उदाहरण दाम्पत्याचं देता येईल. जसं दाम्पत्याला आनंद वाढवण्यासाठी मूल हवं असतं, तसंच प्रभू आपल्या अनंत जीवांवर विस्तार करतात, जेणेकरून त्यांची प्रेममय स्वीकार स्वीकारता येईल. आणि भगवंत हे सर्व काही आपल्याला भगवद्गीतेमधील समजावू शकतात. तसं अठराव्या अध्यायातील चोपन्नाव्या श्लोकात भगवंत सांगतात की केवळ भक्तीमध्येच ब्रह्मभूत अवस्थेत समाधान टिकते. ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचती न कांक्षती समः सर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते पराम. आणि याच्या विरुद्ध मायावादी देवतापूजक प्रभूच्या रूपाला भौतिक समजतात, त्यांचा अलौकिक स्वरूपाची खरी ओळख त्यांना कधीच मिळत नाही. जसं सातव्या अध्यायातील चोवीसाव्या श्लोकात भगवंत म्हणतात, अव्यक्तम व्यक्तिमपान्नम मन्यन्ते माम अबुद्धयः परम भावम अजानन्तः मम अव्ययम अनुत्तमम. आणि नवव्या अध्यायातील अकराव्या श्लोकात ते म्हणतात, अवजानंती माम मूढा मानुषीम तनुमाश्रितम परम भावम अजानंतो माम भूत महेश्वरम.
तर निष्कर्ष हाच की मधमाशी मध शोधते तसं भक्तांनी प्रभूच्या अवतारांच्या अमृतमय कथांचा शोध करावा, ध्यान घ्यावा, केवळ तात्विक अटकळी किंवा कर्मकांडांवर केंद्रित शास्त्रांपासून दूर राहावं. खरी शांती आणि आनंद केवळ भक्तिसेवेत, विशेषतः प्रभूच्या लीला अवतारांचे श्रवण आणि कीर्तन करण्यात आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय ह्यापासून सुरू होणारं श्रीमद भागवतम हे सर्व सम असमाधान, सर्व चिंता आणि सर्व निराशेसाठी चिरस्थायी उपाय आहे. म्हणून भक्तांनी या अमृताचा उत्साहाने आस्वाद घ्यावा आणि समाजाच्या उत्थानासाठी इतरांसोबत सामायिक करावा. तर अंतिम निष्कर्ष हाच की सर्वोच्च व्यक्ती भगवान हेच सर्व लौकिक साक्षात्काराचे मूळ आहेत. प्रभूच्या अवतारांचे, लीलांचे श्रवण करणे पर्यायी नाही, तर हा आत्म्यासाठी आवश्यक औषध आहे. हृदय शुद्ध करणारा खरा साबण आणि पूर्ण समाधान आणि आनंद देणारी एकमेव प्रक्रिया आहे. हरे कृष्णा. धन्यवाद, प्रणाम.